नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पूर्णता कोचिंग क्लासेसमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी माणिक ढवळे. गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, म्हणजे काळाचा दुसरा प्रकार, प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर कंटिन्युअस. इंग्रजी लिहिण्याच्या ट्रिक्स, अॅक्युरेट इंग्रजी कसं लिहायचं, त्यामध्ये आपण तिसरा पार्ट आज बघणार आहोत, present perfect tense, past perfect tense आणि फ्युचर परफेक्ट टेन्स, राईट. आपल्याला मराठीमध्ये वाक्य येतात, पण ॲक्युरेट इंग्रजीमध्ये कसं लिहायचं, ज्यांना मराठी लिहिता येते त्यांना इंग्रजी सुद्धा लिहिता येते. तर त्या पद्धतीने आपण पुढे जाणार आहोत. तर पहा, प्रेझेंट, आता हे 3 नंबर टाकलेलं आहे. 3 म्हणजे काय, आपण तिसरा पार्ट पाहतो टेन्सचा, main third part, present perfect tense, पूर्ण वर्तमान काळ. सेकंड आहे पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण भूतकाळ. तिसरा पार्ट आहे फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण भविष्यकाळ, म्हणजे पूर्ण क्रिया, ठीक आहे, काळातल्या. त्यामध्ये तुम्हाला हे फॉर्म दिलेलं आहे. फॉर्म म्हणजे जसं तुम्हाला म्हणलंय स्ट्रक्चर, रचना कशी करतो आपण. त्यामध्ये बघा, subject plus have, has, have oblique has, म्हणजे हॅवचा वापर आणि हॅजचा वापर करायचा आहे. कुठं हॅव लावायचं आणि कुठं हॅज लावायचं ते तुम्हाला मी सांगेल. Plus verb 3 plus object, है ना. आणि हे जे लिहिलेलं आहे ब्रॅकेटमध्ये तुम्हाला दिसत आहे, ला आहे, हे प्रत्यय असतो मराठीमध्ये. जसं वाक्य पाहू शकता, वरदने रामायण पाहिले आहे, बरोबर आहे. ले आहे, वरदने पाहिले आहे, है ना. गीताने पाहिले आहे, ठीक आहे. आणि समजा दुसरा असेल, माणसं असतील जास्त, तर त्याला काय येणार आहे, जसं आता बघा त्यांनी जास्त अनेक वचन आहे, तर काय आलंय प्रत्यय इथं ली आहे. म्हणून मी काय केलंय, लाच्या नंतर हे डॉट डॉट मारलेलं आहे, याचा अर्थ ली आहे, ला आहे, लो आहे, या पद्धतीनं येणार आहे. आणि आहेच्या नंतर बी डॉट डॉट मारलेला आहे, याचा अर्थ काय आहे, आहोत, आहे, है ना. या पद्धतीने त्याचा मराठीतून प्रत्यय येणार आहे. त्या पद्धतीने आपण इंग्लिशमध्ये वाक्य बनवणार आहोत. त्यानंतर बघा पास्ट परफेक्ट टेन्स, त्यामध्ये सुद्धा स्ट्रक्चर बघा, S plus had plus verb 3 plus object. इथं काय होतं, have has होतं, इथं काय आलं, हॅड आलं. स्ट्रक्चर मध्ये सेम आहे, फक्त हेल्पिंग वर्ब जे आहे त्याच्यात बदल आहे. आणि मराठीतून बघा याच्या ब्रॅकेटमध्ये वाक्याच्या शेवटी मराठीमध्ये काय येते, ला होता. आता लाच्या नंतर डॉट डॉट मारले, जसं नेहमीप्रमाणे ला होता, ली होता, है ना. आता होता त बी होऊ शकते, होताच्या नंतर डॉट डॉट आहे, होता त, होती ल, तुम्ही म्हणसाल ते काय लावलेलं आहे, ठीक आहे. तर ला म्हणजे काय, ऍक्शन पूर्ण झालेली आहे, ठीक आहे. आता हे होता कुठं, पास्ट काळामधली. आता इथं ला आहे म्हणजे काय, ऍक्शन नुकतीच वर्तमान काळात पूर्ण झालेली आहे. जसं वरदने रामायण पाहिले आहे, पाहिले म्हणजे काय, आता नुकतंच पाहिले आहे, काही वेळ झाला असेल, अर्धा तास, 15-20 मिनिटं. आणि वरदने रामायण पाहिले होते, पाहिले होते म्हणजे काय, ते आता पाहिलेलं नाही, म्हणजे काही दिवसा अगोदर म्हणा, वर्षा अगोदर पाहिले होते. त्यानंतर वरदने रामायण पाहिले असेल. आता मला माहित नसेल कदाचित वरदने रामायण पाहिले की नाही. समजा मला विचारलं वरदने रामायण पाहिले की नाही, कोणी प्रश्न विचारला, म्हणजे तुम्हाला विचारलं असेल तुमच्या घरच्यांबद्दल, तुम्हाला ज्यावेळेस माहित नसेल काय पाहिलंय नाही पाहिलंय, किंवा एखादी क्रिया केली नाही केली, डाऊट असते, है ना, म्हणजे तुम्हाला शुअर नसते म्हणण्याचा अर्थ आहे, त्यावेळेस तुम्ही याचा वापर जास्तीत जास्त करता. वरदने रामायण पाहिले असेल, है ना, म्हणजे काय, रामायण चालू आहे, ठीक आहे. आता वरद रामायण पाहत आहे कधी कळणार आहे तुम्हाला? डोळ्यासमोर तुम्ही बघितलं असेल तर तुम्ही काय म्हणणार आहे? वरदनं रामायण पाहिलंय, तुम्हाला माहित आहे, त्यानं सांगितलंय तुम्हाला. आणि वरदने रामायण पाहिले होते हे काय आहे? आता वरदच नाव घ्यायची गरज आहे का नाही? कोणी असू शकते व्यक्ती. तर वरदने रामायण पाहिले होते तुम्हाला माहित असेल तर तुम्ही म्हणता त्यानं पाहिलं होतं. वरदने रामायण पाहिले असेल कधी म्हणता? जेव्हा तुम्हाला शुअर नाही, ठीक आहे, त्यावेळेस तुम्ही वापरता. तर याच पद्धतीने खालचे सुद्धा वाक्य आहेत, चला आपण ट्राय करूया. आता याला इंग्रजीमध्ये याचं ॲक्युरेट रूपांतर करूया. तर पहा, आता बघा, आता इथं माझे विद्यार्थी सुद्धा बसलेले ट्युशन मधले, तर त्यांना विचारतो. बघा मुलांनो, काय आहे सुरुवातीला? यस म्हणजे काय? Subject. Very good. आता या वाक्यामध्ये सब्जेक्ट कर्ता कोण आहे? वरद आहे, बरोबर आहे. वरदने रामायण पाहिले आहे, वरदच पाहिलं ना, कर्ता करणारा कोण आहे? वरद आहे. पण त्यानं काय पाहिलंय? रामायण. तर वरदला आपण काय म्हणतो? सब्जेक्ट. आता बघा, इंग्रजीमध्ये वाक्य करताना आपल्याला काय करावं लागते? सब्जेक्टला सब्जेक्ट लिहायचंय. मग आता वरदला काय येणार इंग्लिशमध्ये? वरदच येणार. मग वरदची स्पेलिंग लिहा, VARAD, Varad, बरोबर आहे. त्यानंतर आता इथं काय सांगते? हॅव आणि हॅज. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल हॅव वापरायचं की हॅज वापरायचं, ठीक आहे. हॅव कधी वापरायचं? प्लुरल म्हणजे अनेक वचन असलं तर हॅव वापरायचं, एक वचन असलं तर हॅज. वरद एक वचन आहे की अनेक वचन आहे? एकच आहे वरद. मग काय वापरायचं? हॅज, वरद हॅज, बरोबर आहे. आता इथपर्यंत आलं स्ट्रक्चर, सब्जेक्टला सब्जेक्ट, have has पैकी हॅज लावलं. आता इंग्रजीचं स्ट्रक्चर म्हणते वर्ब 3 लावा. आता वर्ब 3, वर्ब म्हणजे काय? क्रियापद. आता याच्यामध्ये कोणता क्रिया आहे? पाहिले. जसं आता मराठीमध्ये आपण मराठीचं इंग्रजी वाक्य करताना काय करतो? उलट जातो, तुम्हाला सांगितलेलं आहे. वरदला वरद लिहिलं, मग नंतर काय यायचं? उलट यायचं, रिव्हर्स यायचं. काय यायचं? रिव्हर्स. आहेला काय लिहिलं? हॅव आणि हॅज पैकी हॅज लिहिलं आहे. पाहिले, पाहिले काय आहे? वर्ब आहे, क्रियापद, पाहण्याची क्रिया. तिथं तुम्हाला लिहून दिलेलं बघा, watch, watched, watched, watching. Watch म्हणजे पाहणे, पण आपल्याला त्यांनी काय सांगितलेलं फॉर्म्युल्यामध्ये? वर्ब 3 वापरायला सांगितलेलं. वर्ब 3 काय मुलांना सांगा, काय वाचायचं त्याला? वॉच्ड. काय म्हणायचं? वॉचेड म्हणायचं नाही, वॉचड म्हणायचं नाही, थोडं चालते पण वॉच्ड म्हणलं तर चालते उच्चार, ठीक आहे. वॉच्ड या पद्धतीनं. तर काय येणार आहे? Varad has watched, Varad has watched. Spelling व्यवस्थित लिहायची, ठीक आहे. वरद हॅज वॉच्ड. काय वॉच्ड केला त्यांना सांगा? रामायण, है ना. आपण वरदला वरद, आहेला हॅज, पाहिलेला वॉच घेतलं. आणि ऑब्जेक्ट पार्ट, ऑब्जेक्ट म्हणजे तुम्ही काय पाहिले, ऍक्शन कशावर? रामायण. तर रामायणाची स्पेलिंग लिहा, रामायण, है ना. रामायण असं लिहिलं तरी चालतंय किंवा लास्टला ए जरी लावलं रामायण, है ना, या पद्धतीने लिहिलं तरी चालते. तर सांगा मित्रांनो, वाचाय तुम्ही, या विद्यार्थ्यांना वाचा, तुम्ही पूर्ण मराठीत वाचा.
वरदने रामायण पाहिले आहे.
इंग्लिश मध्ये काय झालं?
Varad has Watched Ramayana.
Very good. आता पुढचं बघा, वरदने रामायण पाहिले होते. सांगा आता सब्जेक्टला काय येणार आहे? वरद येणार. Very good. त्यानंतर हॅड लागणार आहे. आता इथं ऑप्शनच नाही तुम्हाला, फक्त हॅडच लावायचं आहे, बरोबर आहे. हॅडला हॅडच येणार आहे. त्याच्यानंतर आता बघा हे झालं, हे वरदला वरद ऍज it is. मग आपण काय करतो, उलट जातो. होतेला काय आलं? हॅड. आता पाहिलेला सेम येणार, इथं वर्ब थ्रीच येणार आहे, है ना. वर्ब थ्री काय आहे? वॉश्ड. काय येणार? Washed, WATCHD, washed. आणि रामायणला काय येणार आहे? ते स्पेलिंग रामायण. ठीक आहे, वाचा आता.
वरदने रामायण पाहिले होते.
इंग्लिश मध्ये वाचा.
Varad had watched Ramayana.
कळालं सर्वांना? समजलं? आता बघा नेक्स्ट आहे, कोणी करून दाखवते का इथला? ट्राय करते कोणी? आपल्या व्हिडिओ मध्ये पण पाहतील. भिवू नका, घाबरू नका, ट्राय करा, काहीच नाही, समोर आहे. हा बघा वरद. आता वरदला सेम वरदच येणार आहे. काय आहे, है ना. आता इथं बसलेले विद्यार्थी आठवी पर्यंत असल्यामुळे त्यांना भीती वाटत आहे. आता नववी दहावीचे विद्यार्थी आज अबसेंट आहेत, त्यांना लावणार होतो करायला. ठीक आहे, वरदला वरद. पुढे काय येणार सांगा? शॉल आहे की विल येते? तुम्हाला सांगितलेलं आय आणि वी असलं तर शॉल लावायचं. इथं I V आहे का? आणि शक्यतो आहे की नाही, तुम्ही विलचा जर वापर सगळ्याला केला तरी चालते. तर काय येणार? Varad will have. Varad will have. Verb थ्रीला काय येणार? Same washed. मला सांगा अवघड आहे का? अवघड आहे का? सोपं आहे ना, घ्यायचं नाही मग. Varad will have watched Ramayana. तुम्ही आता वाचताना काय करायचं, मराठी इंग्लिश दोन्ही मध्ये वाचायचं. वाचा.
वरदने रामायण पाहिले असते. Varad will have watched Ramayana.
Very good. आता हे कोणी करते का ट्राय? ठीक आहे, नाही. तुम्ही आता कोणत्या क्लासचे बसलेले सांगा? सिक्स्थ. ते का सिक्स्थला तर तुम्हाला तेवढं टेन्स आहे का? नाही, तरी सुद्धा एक तुम्ही आठवीचे आहेत, आठवीचे करू शकता. ठीक आहे, नववी दहावीचे आज अबसेंट आहेत, त्याच्यामुळं <clears throat> नाही होणार. चला मी सांगतो त्यांनीला काय ते तरी सांगा तुम्ही. त्यांनीला जसं तुम्हाला I we you they सगळं सांगितलेलं आहे, काय ते त्यांनीला दे येते का की वी येते? वी म्हणजे काय? मोठ्यानं सांगा ना, मग घाबरायचं काय? वी म्हणजे आणि दे म्हणजे ते, त्या, है ना, जास्त अनेक वचन. मग काय त्यांनी म्हणजे एक आहे का? नाही, जास्त जण आहेत. मग त्याला काय लावायचं? दे, दे, बरोबर आहे. आता सब्जेक्टला काय? सब्जेक्ट त्यांनी आहे, देला दे. मग ह्या व्याज पैकी काय येईल? तुम्हाला सांगितलं होतं अगोदर, एक वचन असलं तर हॅज वापरायचं, अनेक वचन असेल, एकापेक्षा जास्त असलं तर हॅव. तर काय येते मग? हॅव येते की हॅज?
Very good, have. मग नंतर आहे वर्ब थ्री काय आहे? आता बघा इथं वाक्य बघा वेगळं आहे. त्यांनी स्कॉलरशिप परीक्षा दिली आहे. दिली आहे म्हणजे आताच दिली असेल काही दिवसाखाली, बरोबर आहे? तर मला सांगा, त्यांनीला तुम्ही दिलेलं सब्जेक्टला सब्जेक्ट, मग तुम्हाला काय रिव्हर्स द्यायचं उलट आहेला तुम्ही काय केलं? हॅव लावलं है ना. दिली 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 काय ऍक्शन आहे देण्याची. इथं दिले काय बघा, गिव म्हणजे देणे, गेव म्हणजे दिले. आपल्याला कोणता वापरायचा? V1, V2, V3, V4 कोणता वापरायचा? V3. V3 काय आहे? गिवन. मग यायचं गिवन लिहू, they have given. तर परीक्षा आहे ना, तर स्कॉलरशिप परीक्षा, बरोबर आहे? आला का? आता परीक्षा आहे पण कोणती? स्कॉलरशिप. नसतं असं लिहितं सर ना म्हणले बाई दिली है ना, दिलीला आम्ही गिवन लिहिला, मग परीक्षाला एक्झाम, स्कॉलरशिप, मग एक्झाम स्कॉलरशिप. तसं उलट लिहायचं का? नाही. सरळ परीक्षेचं नाव काय आहे? Scholarship exam. Scholarship exam. एक्झामला तुम्ही काय लिहा? एक्झामिनेशन लिहा. काय लिहा? एक्झामिनेशन, म्हणजे पूर्ण होते. चला वाचा बरं मराठीतून आणि इंग्लिश मध्ये.
त्यांनी स्कॉलरशिप परीक्षा दिली आहे. They have given scholarship examination.
कळालं सर्वांना? आवाजच येत नाही, कळालं नाही वाटाले. कोणा कोणाला कळालं? आवाज या, यस नो म्हणा.
Yes.
Yes no मध्ये आन्सर द्यायचं, ठीक आहे? कळालं नाही तर नो म्हणायचं, काही प्रॉब्लेम नाही इथं. हा, त्याच्यानंतर पहा हे जे आहे आता याच्यात सेम येणार आहे, काय चेंज होणार आहे? आता काय चेंज होणार आहे सांगा बरं. हॅव ऐवजी हॅड येणार आहे. वाक्य जसं तसंच आहे, वाक्य बदललं का काही? फक्त काय होतं इथं सांगा मला. समजा स्कॉलरशिपची परीक्षा दिली आहे, कधी दिली आहे? आत्ताच नुकतीच दिलेली आहे. दिली होती म्हणल्यावर कधी रे? पास्ट. पहिला दिली होती म्हणजे काय? गेल्या वर्षी दिली असेल, बरोबर आहे. दिली आहे म्हणलं तर आताच होते ना, कारण की स्कॉलरशिपची परीक्षा दरवर्षी होते, बरोबर आहे. गेल्या वर्षी दिली असेल तर काय म्हणतो तुम्ही? त्यांनी स्कॉलरशिपची परीक्षा दिली होती. याच वर्षी दिली आहे समजा झाली असेल. आता तर स्कॉलरशिपची परीक्षा तुम्हाला माहित आहे कोणत्या महिन्यात होते जास्त करून, कोणत्या होते? फेब्रुवारी महिन्यामध्ये होते, बरोबर आहे. जे बी फेब्रुवारी मार्च म्हणा, तर फेब्रुवारी महिन्यात दिली असेल. आता फेब्रुवारी महिना आला का अजून? नाही. आला का? नाही, बरोबर आहे. आता मग झालेली परीक्षा आहे तर मग काय होणार? दिली होती. आणि आता समजा मार्च महिना राहिला असता आज, म्हणजे हे महिना, आणि तुम्ही कोणी जर गेल्या महिन्यात परीक्षा दिली असेल तर ते काय म्हणत होते? त्यांनी स्कॉलरशिप परीक्षा दिली आहे. मग दिली असेल कधी म्हणतील? कधी म्हणतील दिली असेल सांगा बरं. हा, दिली असेल म्हणजे समजलं नाही तुम्हाला. मी आता सांगितलं होतं, काय सांगितलं तो? दिली असेल म्हणजे तुम्हाला माहित नाही. मला सांगा दिली असेल म्हणजे तुम्हाला माहित आहे का?
परीक्षा दिली असेल. तुम्ही पक्क सांगायला का दिली म्हणून? याच्यात पक्क आहे दिली आहे, आणि याच्यात बी पक्क आहे दिली होती, तुम्हाला माहित आहे. पण दिली असेल म्हणायला तुम्ही, तुम्हाला शुअर आहे का? समजा आता मी उद्या तुम्ही आहे ना, उद्या ट्युशनला मी काय शिकवणार आहे तुम्हाला माहित आहे का? समजा तुम्ही माहित नाही, बरोबर आहे. समजा तुम्ही ट्युशनला चालू नाही, मी शिकवायलो, पण तुम्हाला कोणी विचारलं सर काय शिकवत असेल घरी, तुम्ही काय म्हणता? माहित नाही म्हणता की माहित आहे म्हणता? हा, मग त्यावेळेस कोणता वापरता तिन्ही पैकी? हे काळ वापरता, हे वापरता की हे वापरता? कोणता काळ वापरता? या काळाचं नाव काय?
Future perfect
हा, कळालं आता? ध्यान ठेवा. ज्या बघा, त्यांनी स्कॉलरशिप परीक्षा दिली असेल, कदाचित दिली असेल म्हणजे पक्का आहे का? दिली असूही शकती नसूही शकती. समजायला नाही याचा अर्थ काय? दिली असूही शकती नसूही शकती. त्यामुळं जर आता बघा दे आला काय ते देच्या नंतर सांगा होतीला हॅड. आता इथे हॅड वापरायचं. वर्ब 3 काय आहे? गिवन, सेम येणार है ना वर्ब 3. आणि स्कॉलरशिप एक्झामला काय? हे बघा स्कॉलरशिप एक्झामिनेशन. चला वाचा फास्ट.
त्यांनी स्कॉलरशिप परीक्षा दिली होती. They had given scholarship examination.
Very good. आता याचं सांगा काय ते, त्यांनीला काय येणार? दे. हा, नंतर आता उलट असेल, असेलला काय? शॉल have, will have. काय वापरायचं म्हणलं तुम्हाला? शॉल have फक्त आय आणि विला लावायचा, आय आणि विला शॉल, बाकी सगळ्यांना विल. आणि विल जर वापरलं तर चालते सगळ्यांना. मग will have घ्यायचं का? काय घ्यायचं?
Will have.
Very good. मग काय they will have, बरोबर इथपर्यंत आलं. दोन्ही पैकी एक चूज केलं. वर्ब 3 सेमच आहे, काय आहे ते? गिवन. हा, आता स्कॉलरशिप परीक्षेला काय येतात?
Scholarship examination.
Scholarship
Examination.
Examination. Good. चला वाचा.
त्यांनी स्कॉलरशिप परीक्षा दिली असेल. They will have given scholarship examination.
Very good reading. You are 6th standard, 7th standard, 8th standard student. I like your reading. Okay, 9, 10 साठी आहे पर्टिक्युलरली, पण आज मला घ्यायचा होता पार्ट म्हणून मी घेतला. ठीक आहे, तर समजलं सर्वांना? हे वर्ब चार्ट सर्वात महत्वाचं आहे. हे वर्ब चार्ट आहे, वर्ब 1, वर्ब 2, वर्ब 3, वर्ब 4, हे आपल्याला लर्न असणं, पाठ असणं आवश्यक आहे सर्वांना. ठीक आहे, तुम्हाला पुढे चालू येणार आहे. 8वीच्या ना तर आहेच. ठीक आहे, 7वीच्या पोरांनी स्टार्ट करा आता स्टडी करायला. ठीक आहे, तर समजलं सर्वांना? तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, सर्व मित्रांसोबत तुमच्या शेअर करा आणि आमच्या चॅनल पूर्णता कोचिंग क्लासेस या आमच्या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.